मित्रांनो, TURNING POINTS या डे टू डे चालू घडामोडी व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. पंचवीस ऑगस्ट आजच्या चालू घडामोडी आपण ऑनलाईन स्वरूपात पाहणार आहोत. केंद्र सरकारने नव्या पेन्शन योजनेसाठी आता कसं डॉक्टर सोमनाथ यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली होती आणि युनिफाईड पेन्शन स्कीम, अगोदर N P S national pension scheme होती, बरोबर, आणि ओ पी एस लक्षात ठेवा. O P S old pension scheme जे गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत, जेव्हा तुम्ही लागाल त्यावेळेस ओ पी एससाठीच मागणी कराल, यात काही डाऊट नाही. N P S new pension scheme आणि U P S unified pension scheme सुधारित. तर हे तीन कन्सेप्ट लक्षात ठेवा आणि त्याची यू पी एससाठी केंद्राने मान्यता दिलेली आहे. यामध्ये काय होईल, तुमची शेवटची जी पगार असेल त्याच्या पन्नास टक्के तुम्हाला पेन्शन मिळेल आणि सोबत महागाई भत्ता. केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेल्या नव्या युनिफाईड पेन्शन योजना केव्हापासून लागू होणार आहे? एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. पुढे बायो ई थ्री या धोरणाला देखील केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. ई थ्रीमध्ये इकॉनॉमी, एम्प्लॉयमेंट, एन्व्हायरमेंट या तीन तत्वानुसार ई थ्री धोरणात काम होईल. त्रिपुरा राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? माणिक शाह आहेत. छत्तीसगड राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? विष्णुदेव. अमेरिकेचे अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिवान आहेत. यापूर्वी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारावर प्रश्न आलेला आहे अमेरिकेच्या कोण आहेत असं. पंतप्रधानांच्या उपस्थितीत सॉरी लखपती दीदी संमेलन कोठे आयोजित करण्यात येणार आहे? जळगाव या ठिकाणी ते आयोजित करण्यात येणार आहे. पुढे मध्य प्रदेशच्या कोणत्या राष्ट्रीय उद्यानात चित्ते आहेत? तर कुनो राष्ट्रीय उद्यानात चित्ते आहेत. चित्ते स्थलांतर या संदर्भात थोडी माहिती देतो. सर्वप्रथम सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये नामिबिया येथून आठ चित्ते कुनो राष्ट्रीय उद्यानात आणण्यात आले. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये दक्षिण आफ्रिकेतून बारा चित्ते कुनो राष्ट्रीय उद्यानात दाखल झाले. चित्त्यांना एका खंडातून दुसऱ्या खंडात स्थलांतरित करण्याची ही जगातील पहिलीच घटना आहे. सोबत शिखर धवन हा क्रिकेटपटू निवृत्त झाला असून तो शेवटचा सामना बांगलादेश विरुद्ध केला होता डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये आणि त्याचा एक रेकॉर्ड महत्त्वाचा आहे, ते मी घेतलेलं आपल्या नोट्समध्ये. कसोटी पदार्पणात मोहालीला ऑस्ट्रेलियाविरुद्ध शिखरने काय केलं होतं, एकशे सत्त्याऐंशी धावा केल्या होत्या आणि कसोटी पदार्पणात भारतीय फलंदाजांनी नोंदवलेली सर्वोच्च खेळी ठरलेली आहे. त्याने त्या कसोटीत पंच्याऐंशी चेंडूत शतक झळकावले असून पदार्पणात केलेले हे वेगवान शतक ठरलेले आहे. भारतीय पॅरालिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत? देवेंद्र झांझरिया. सध्या पॅरिस येथे पॅरालिम्पिक स्पर्धा होत आहेत. यांनी भालाफेकमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं होतं, हे लक्षात असू द्या. भारताने पहिला अंतराळ राष्ट्रीय अंतराळ दिवस केव्हा साजरा केला? तर तेवीस ऑगस्ट या दिवशी, कारण चांद्रयान तीन हे जे आहे ते दक्षिण ध्रुवावर उतरलं होतं त्या दिवशी विक्रम लँडर, आणि विक्रम लँडर हे जे नाव पडलं ते भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक कोण आहेत? सारा आपलं विक्रम साराभाई, विक्रम साराभाई यांच्या नावावरून त्यांना ते नाव देण्यात आलेलं आहे. जिथं चांद्रयान तीन लॉन्च झालं, विक्रम आपलं विक्रम लँडर लॉन्च झालं, त्याला नाव देण्यात आलेलं आहे ते आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर देण्यात आलेलं आहे, तर ते नाव देखील लक्षात ठेवा. अशा प्रकारे ही तेवीस ऑगस्टचं इम्पॉर्टन्स आहे म्हणून ह्या वर्षी पहिला आंतरराष्ट्रीय दिवस आपण साजरा करत आहोत. त्यानंतर आता पुढचा जो प्रश्न आहे, राकेश शर्मा हे अंतराळात जाणारे एकमेव भारतीय अंतराळवीर आहेत. एकशे अठ्ठावीसावे जगातील विचार करता अंतराळवीर आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये रशियाच्या सोयूज टी अकरा या रॉकेटमधून ते अंतराळात गेले होते. शुभांशु शुक्ला हे लवकरच आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनमध्ये जाणार आहेत. मित्रांनो, हे तिन्ही पॉईंटवर प्रश्न आलेला आहे. राकेश शर्मा यावर काही आलं नव्हतं एकशे अठ्ठावीसावा, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये गेलेलं, रशियाच्या सोयूज टू या रॉकेटमधून गेलेलं, यावर वारंवार प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे आपण ते घेतलेले आहेत. तर मित्रांनो, बी एम सीची टेस्ट सिरीज आपण लवकर लॉन्च करणार आहोत. बी एम सी बृहन्मुंबईची जे काय आहेत लिपिक पदासाठी, तर त्यासाठी तुम्ही टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा आणि परीक्षेचं स्वरूप थोडं खूप वेगळं आहे, ह्या पी डी एफमध्ये अवेलेबल आहे, तर पी डी एफ तुम्हाला टर्निंग पॉईंट्सवर ॲपवर अवेलेबल होऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.